Ajit Pawar बीडच्या दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यात विविध कार्यक्रमांना ते हजेरी लावणार आहेत. त्याचबरोबर जिल्हा नियोजन बैठक देखील अजित पवारांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. जिल्हा नियोजन बैठकीला जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणि अधिकारी हजर असतात. पण दादांच्या या दौऱ्यात dhananjay munde उपस्थित राहणार नाहीयेत. dhananjay munde यांनी याबाबत पोस्ट करत स्पष्टीकरण दिलंय. अजित पवार सकाळीच बीडमध्ये दाखल झाले. दाखल होताच कार्यकर्ते हेलिकॉप्टरच्या अत्यंत जवळ आल्याने दादा चांगलेच संतापले. त्यांनी बीडच्या एसपींना यावेळी सुनावलं. त्यानंतर दुपारच्या बैठकीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना त्यांनी केल्या. सगळी माहिती घेऊन बैठकीला येण्याच्या सूचना देखील त्यांनी यावेळी केल्या. या दौऱ्यात दादांनी राष्ट्रवादीचा युवा मेळावा देखील घेतलाय. या मेळाव्याच्या भाषणात त्यांनी कार्यकर्त्यांना अनेक सूचना केल्यात. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी कसं वागलं पाहिजे हे देखील त्यांनी सांगितलं. दादांचा बीडचा दौरा म्हटलं की dhananjay munde हे न चुकता उपस्थित राहतात. मुंडे परळीचे आमदार असल्याने दुपारच्या बैठकीला देखील ते उपस्थित राहणं गरजेचं आहे. परंतु आता मुंडे या बैठकीला येणार नाहीयेत. मुंडेंनी उपस्थित न राहण्याबाबत त्यांच्या तब्येतीचं कारण दिलंय. मुंडे त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतात, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री माननीय अजित पवार साहेब यांच्या आजच्या बीडमधील नियोजित दौऱ्यात मी पूर्ण वेळ उपस्थित राहणार होतो, परंतु माझी प्रकृती अद्यापही ठीक नसल्याने काल मला उपचारासाठी मुंबई येथे यावं लागलंय. त्यामुळे बीडमधील आजच्या कार्यक्रमांना मी उपस्थित राहू शकणार नाहीये. याबाबत मी राष्ट्रवादीच्या पक्ष नेतृत्वाला पूर्वसूचना दिली असून या संदर्भात कोणताही संभ्रम निर्माण होऊ नये ही विनंती. एकीकडे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुंडेंच्या जवळच्या वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांवर दोषारोपपत्र दाखल करण्यात आलंय. या प्रकरणामुळे मुंडे यांना त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देखील द्यावा लागला होता. आता दादांच्या दौऱ्यात त्यांच्या अनुपस्थितीमुळे नव्या चर्चा सुरू झाल्यात.